गौतम बुद्ध बुद्ध फाउंडेशनच्या वतीनं कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करे आज या ठिकाणी आपण चौदा नोव्हेंबर हा दिनासल्या कारणांना चौदा पंधरा सोळा दिवसाला आपण सत्य संमेलन आणि संस्कृती कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे परंतु तीन दिवस न करता आपण या वेळेला पंधरा आणि सोळा मिनिटात दलित कला वर्ग या ठिकाणी अंगतरंग मराठी साहित्य कला सांस्कृतिक संकल्प आयोजन करतो तर आता या कार्यक्रमात किती कलाकार सहभागी होतील अंदाजे जवळजवळ आम्ही एकशे दहा शाळांशी संपर्क साधलेला आहे हा त्यामध्ये साधारणतः दोन दिवसामध्ये दोनशे तरी दिवस सहभागी होते असं आम्हाला कोणते कोणत्या कलेचा त्यामध्ये आपण जे बालक आहे ते स्वतःची स्वतंत्र कविता म्हणतील कथाकथन करतील एकांकला सादरीकरण करतील किंवा कटकुटले जे खेळ चित्रकला हस्तकला जे त्यांच्याकडे कला आहे त्या कलेच्या माध्यमातून ते आपलं सादरीकरण त्या ठिकाणी करतील सांस्कृतिक कार्यक्रम डान्स वगैरे काही गायन वगैरे त्याच्यामध्ये आपण डबावर थाप पूर्णपूजेची असं आहे सदर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशी आहे इच्छा आहे की तिथं जे आपले बाल साहित्यिक आहे जे कलाकार आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्यांचे शायरी फवाडी भावना वगैरे सादर करायचं त्याचबरोबर लोकनृत्य संगीत इथंही आपण त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून

केलेलं आहे आणि या कार्यक्रमाचे संमेलनाध्यक्ष अर्थतज्ञ माननीय डॉक्टर एस ठाकरे साहेब आहेत अजून प्रमुख पाहणे म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या महाराष्ट्राचे तंत्रिक माननीय आपले सहभाग मुख्यमंत्री विश्वविध्या शिक्षणाधिकारी त्या संबंधित अधिकारी आहेत म्हणजे आपण कला कलाक्षेत्रातील कलाकारांना तुम्ही काय आवाहन करणार कलाकारांना आम्ही एक आवाहन करू की बाल कलाकार आहेत त्यांना आमचं असं आव्हान असेल की या वर्षी पहिला त्यांनी यावेळेला जास्तीत जास्त आपला उत्साह या कार्यक्रमाने सहभागी तुम्ही बालकलाकारांची वैमर्यादा किती पल्ले ठेवलेली आहे वयमर्यादा बालकला वयमर्यादा आपण चौथे बसवत होता वयम यंदाच पहिलं वर्ष आहे का पहिलं वर्ष आजोबांचं आजच्या आजोबांच्या प्रेमापासून भागातील इतिहास मला वाटलं प्रयत्न लहान मुलांना साहित्य क्षेत्रामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये संगीत क्षेत्रामध्ये नुकते आहे बाल साहित्य संमेलन हे आपण अवैलेबल संस्कृती ही mm. आजकालचे लहानसं बालक म्हणजे वयाच्या एक वर्षातून आठ दहा वर्षापर्यंत त्यांचं लक्ष मोबाईलमध्ये जास्त जातो mm. त्यांचं लक्ष आपण इकडं वळवण्याचा प्रयत्न आहे mm. जसं कोणामध्ये काय कला असेल कोणाला कविता येते कोणाला गाणं येते कोणाला डान्स येतो त्याच्यानंतर तुम्हाला विन येत मिळत असतं या संदर्भामध्ये हा एक बाल साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे आणि या बाल साहित्य संमेलनाला बरेचसे मान्यवर उपस्थित राहणार आहेत शिक्षण क्षेत्रातले राहणारे राजकीय क्षेत्रातमध्ये राहणारे सामाजिक क्षेत्रातले राहणारे त्यानिमित्तानं आज ही आढावा बैठक आमचे संस्थापक अध्यक्ष डोकंपती नावडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित केलेली आहे आणि खरोखर मी असं स्मंत वाटते एवढा मोठा कार्यक्रम आधी पाहून उचललं दावडे साहेबासारख्या व्यक्तीने गेलं म्हणजे अभिनंदन करतो मी त्यांचं आजपर्यंत असा कार्यक्रम मला तर नाही वाटत जेव्हापासून मी राजकीय क्षेत्रात एका सामान्य कार्यकर्त्यांना असं कधीच घेतलं नाही आणि हा कार्यक्रम यशस्वी रेता आम्ही मिळून त्यांना सहकार्यक्रमाने पार पाडू अशीच मी अपेक्षा किती किती तारखे कार्यक्रम किती तारखेला कार्यक्रम का? पंधरा सोळा पंधरा सोळा दोन दोन दिवस आयोजित केलं आणि हा पार सर्व आमची टीम आहे सोबत करते त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि ते थांबतो ठीक आहे लॉर्डा फाउंडेशनचे अध्यक्ष गौतमजी दाभाडी यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळालेला आहे त्याकरता आम्ही त्यांचे आंदोलन करण्यासाठी ते सर्वजण जमलो आहोत सगळं तुम्ही मी भाजप आज लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनच्या वतीने तो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याचे संस्थापकाध्यक्ष माननीय गौतमजी दावाने उपाध्यक्ष बाबासाहेब युवराळे साहेब व इतर सर्व सरकार तिथे उपस्थित आहेत आणि येणाऱ्या चौदा पंधरा आणि सोळा तारखेला बालतरंग साहित्य संमेलन उस्मानपुरा येथे ठेवण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने ही बैठक होती व त्याच बरोबर माननीय गौतमजी दावाडे साहेब याची लाडक उत्तमपुझा फाउंडेशनला दोन पुरस्कार मिळालेले आहे व त्यांचं मी अभिनंदन करतो की कमी वेळेत लाडबा तम्पुद्धा फाउंडेशन हे चांगल्या दिशेने चांगल्या मार्गाने वाटचाल करत आहे त्यांना मी शुभेच्छा देतो व अशीच भरभराटी मराठी हो तेवढे बोलून